ISPLचा माहोल आहे आणि त्याच्यामध्ये 19 वर्षाखालच्या वर्गामध्ये कंपल्सरी असं आहे की 2 खेळाडू प्रत्येक संघामध्ये असायलाच हवेत. मुंबईचा मुलगा आहे, चेंबूरचा आहे, आधी कुठल्याही क्लबची बॅकग्राऊंड नाही. काय तू आहेस 18 वर्षाचा, तुझं दुसरं वर्ष आहे. ISPLला कसं आलास? हे ISPLचं प्रकरण जेव्हा आलं, अशी टुर्नामेंट चालू होतीये, अंडर 19च्या कॅटेगरीमध्ये खेळाडूंना घेणार होते आणि अंडर 19च्या कॅटेगरीमध्ये भरपूर जणांनी फॉर्म भरला असेल.
हो. रजिस्टर
म्हणजे तुझी काही ओळख नाही, काही हे नाही, काही नाही, तर ते काय, ते सगळी प्रोसिजर कशी झाली?
आहे. MI junior म्हणून टुर्नामेंट होती.
हो. नमस्कार नमस्कार नमस्कार. कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आलेला आहे एक यंग मुलगा, म्हणजे ISPLचा माहोल आहे आणि त्याच्यामध्ये 19 वर्षाखालच्या वर्गामध्ये कंपल्सरी असं आहे की 2 खेळाडू प्रत्येक संघामध्ये असायलाच हवेत. तर चेन्नई सिंगम्समधला vedant mayekar आज आपल्याबरोबर आलेला आहे. मुंबईचा मुलगा आहे, चेंबूरचा आहे आणि आधी कुठल्याही क्लबची बॅकग्राऊंड नाही. मी सांगत नाही, आपण त्याच्याकडनंच ऐकूया. वेदांत, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्टामध्ये.
धन्यवाद.
मजा आली तुला भेटून. मला सांग की काय तू आहेस 18 वर्षाचा आणि तुझं दुसरं वर्ष आहे, तर ISPLला कसं आलास ते विचारतोच, पण काय वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासूनच खेळायला सुरुवात केलीस का?
हो. हो, वयाच्या 7 म्हणजे बाबांनी क्रिकेट कोचिंगला टाकलेलं मला लेदर बॉल.
हां. कुठे जायचंस?
तिथे सुनील छेडानगरला जायचो मी.
छेडानगरला. हां हां
सुनील सर होते तेव्हा. नंतर मग त्यांचं चेंज होऊन अशोक सर आणि सुब्बू सर आले तिथे.
हां.
मग तेव्हापासून त्यांच्याकडे जात होतो.
पण तेव्हा 7व्या वर्षी म्हणजे उंची एवढी असेल तर काय बॉलिंग करायचास का तेव्हा पण दोन्ही करायचास?
हो, एवढी होती. तेव्हा पण बॉलिंग बॅटिंग दोन्ही करायचं.
दोन्ही करायचास.
हो.
पण तेव्हा लेदरनी सुरुवात केलीस,
हो, लेदरने सुरुवात केली आणि एरियामध्ये आपलं नॉर्मल टेनिस खेळायचं.
एरियामध्ये टेनिस खेळायचं.
हो.
पण शाळेत कुठल्या होतास?
मॉडर्न इंग्लिश स्कूल पहिला आमच्या शाळेला होतं टिळकनगरच्या, नंतर मग चेंज करून क्रिकेटसाठी मॉडर्नमध्ये आलो.
हां. हो, मॉडर्नमध्ये आलास. पण मग तिकडे शाळेसाठी खेळायचास, म्हणजे गाईल शिल्ड.
हो, खेळलो मी. हो. हो, गाईशील्ड खेळायला नाही भेटलं, कारण मी चेंज केली आणि मग करोना आला तेवढ्यात, मग बंद झाला.
हां हां.
पण त्याच्यामुळे मग लेदर, मग तुझं लेदर बंद झालं cricket का फक्त शाळेसाठी बंद झालं?
जे आम्ही खेळायला चालू केलेलं, आम्ही त्या वर्षी MI पण खेळलेलो. MI junior म्हणून टुर्नामेंट होती.
हो हो.
पहिल्या मॅचमध्ये 99वर आउट झालो.
MI ज्युनियरला.
हो.
हा.
दुसऱ्या मॅचला 5 विकेट काढलेले, 2 रन देऊन.
हा.
आणि तिसऱ्या मॅचला 48वर आउट झालो. ती मॅच हारलेलो.
अच्छा, MI ज्युनियरसाठी.
हो हो.
मग तेव्हा म्हणजे MI ज्युनियरसाठी कोण कोण होते बाकी? आत्ता कोणी पुढे गेलेले होते त्यावेळी तुझ्याबरोबर?
नाही, कोणच नव्हतं. आम्ही सगळे न्यू कमर टीम होतो.
पूर्ण न्यू कमर टीम होतात.
पूर्ण न्यू कमर टीम.
पण त्या मॅचेस कुठे झाल्या होत्या?
तिथे आझाद मैदान आणि क्रॉस मैदान.
अच्छा, पण मग त्याला कोण कोण मोठे आले होते त्या मॅचेसच्या ट्रायल्सला किंवा त्या मॅचेस बघायला?
तेव्हा कोण नव्हते आलेले, आपले नॉर्मल अंपायर आणि हेच होते.
हेच होते.
हां,
पण त्या MI ज्युनियर्ससाठी म्हणजे त्यांनी टुर्नामेंट घेतली होती का?
टुर्नामेंट केलेली आणि MIच्या आर्टिकलवर नाव आलेलं.
MIच्या आर्टिकलवरती नाव आलं होतं.
हो, त्यांची वेबसाईट आहे ना मुंबई इंडियन्स, त्याच्यावर.
हां, पण ते तू किती वर्षाचा होतास तेव्हा?
तेव्हा 12, ही 2017 का 18ची आहे, 12 का 13 वर्षाचा असेल.
किती सालची गोष्ट आहे ही? 12 का 13 वर्षाचा तेव्हा, सातवीत होतास.
हो, म्हणजे सातवीत होतो काय.
हा, पण तेव्हा ते म्हणजे तेव्हा पण तू रन्स पण काढल्या होत्यास आणि विकेट्स पण घेतल्या होत्यास.
हो, विकेट्स पण काढलेले.
पण हे सगळं कोविडमुळे थांबलं.
कोविडमुळे थांबलं ते.
हा, पण मग तू कोविडच्या वर्षांमध्ये प्रॅक्टिस करत होतास लेदरची का
नाही, घरी बसूनच होतो पूर्ण.
घरी बसूनच होतास का?
हो, बाहेर यायला भेटतच नव्हतं ना.
घरचे सोडत नव्हते?
नाही नाही, घरचं आणि बाहेर आले की पोलीस पळवायचे आम्हाला.
हा. पण मग इकडे टिळकनगरच्या ग्राउंडवरती वगैरे तेव्हा काहीच नाही,
नाही नाही, घराच्या बाहेर ग्राउंड असून यायला भेटत नव्हतं.
चुपचाप घरी बसायला लागत होत.
चुपचाप घरी बसायचं.
पण मग परत कधीपासून चालू झालं?
परत मध्ये बंद, आपलं लॉकडाऊन थोडं हे झालं, मग आम्ही बाहेर आलो, मग कोचिंगला गेलो मी.
हम्म. परत सीझनच्याच.
हां, सीझनच्या आणि एरियामध्ये आम्ही रोज खेळायचो.
हम्म.
एरियाच्या बाहेर ग्राउंड आहे, अजून एक आहे घराच्या बाहेर जस्ट आहे, तिथे ग्राउंड आहे.
हां हां.
तर ते ग्राउंडमध्ये आणि टिळकनगरमध्ये आम्ही खेळायचो ग्राउंडमध्ये.
टिळकनगरच्या ग्राउंडमध्ये cricket खेळायचं.
हो
पण जेव्हा म्हणजे आता मला ते ग्राउंड माहिती आहे, तिकडे दिवसाला 500 मुलं खेळतात.
हो
तिकडचंही मला ग्राउंड माहिती आहे, तिकडेही खेळतात, मुंबईवर खेळतात. हे ISPLचं प्रकरण जेव्हा आलं, म्हणजे अशी टुर्नामेंट चालू होतीये, ते तू वाचलंस का तुला कोणी सांगितलं की अरे असं काहीतरी आलंय तर तू फॉर्म भर?
हो. बाबांच्या मित्रांनी एका सांगितलेलं बाबांना की अशी एक टुर्नामेंट आहे, ते फॉर्म भर, बघ तुझा मुलगा cricket खेळतो ना.
हां हां.
हा, मग ते बोलले फॉर्म भर, ट्राय करून बघ होतंय.
मी केलं आहे.
पण तुला तेव्हा सीझनचं खेळण्याचं कमी, म्हणजे आता असं वाटत होतं की आता काही सीझनमध्ये होणार नाही असं वाटायला लागलं होतं?
असं काय नव्हतं, मी समर कॅम्प खेळलेलो होतो, जस्ट समर कॅम्प खेळत होतो 16चा.
हां हां हां, अंडर 16चा.
हो, मग ते खेळून नुकताच आलेलो आणि मग ते तेव्हा सांगत होते.
हां, मग म्हणाले की भरूया, ट्राय करूया.
हो, मग हा, मग करूया. हो.
मग ती प्रोसिजर झाली कशी? म्हणजे तू कारण हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे सगळ्यांनी ऐकायला पाहिजे म्हणून मी तुला विचारतोय की अंडर 19च्या कॅटेगरीमध्ये खेळाडूंना घेणार होते आणि अंडर 19च्या कॅटेगरीमध्ये भरपूर जणांनी फॉर्म भरला असेल, तर म्हणजे तुझी काही ओळख नाही, काही हे नाही, काही नाही, तर ते काय, ते सगळी प्रोसिजर कशी झाली?
हो, रजिस्टर काही नाही. मी सिलेक्शनला गेलो. सिलेक्शनला गेल्यानंतर मला पण माहिती नव्हतं की अंडर 19चं काय वेगळं आहे. बाबा बोललेले की त्यांना सांग की तू 19 आहेस करून.
हां
मला चालेल सांगतो. मी सिलेक्शनला गेलो, सिलेक्शन दिलं आपलं नॉर्मल, आणि मग सरांना नंतर सिलेक्शन झाल्यानंतर सांगितलं, सगळं माझं चांगलं झालेलं. मग सरांना बोललो, सर मी 19 आहे करून.
हां.
तर अच्छा चालेल, असं काय नाही, तुला नंतर इथे मोठ्यांसोबत हे करायचं आहे, तू चांगला खेळला तुझं, असं बोलले.
पण किती मुलं होती ट्रायलला?
ट्रायलला 100 मुलं होते, असे 6 नेट होते, 7-8. तर त्याच्यामध्ये असे 10 10 10 10 10 12 10 12
हां, म्हणजे ही 100 मुलं आणि त्यांनी बॅचेस केल्या होत्या ना, म्हणजे आली होती.
बॅचेस केलेले 12चे.
आणि ही फक्त मुंबईतल्या ट्रायल होत्या, म्हणजे अख्ख्या.
हो, ते पण नुसता 1 तास आणि बाकीचे 1 तासात दुसरे, असे म्हणजे सकाळ ते संध्याकाळपर्यंत स्लॉट होते.
हा, आणि हे अख्खं महाराष्ट्रभर चालू होतं.
हो, अख्खा महाराष्ट्र.
म्हणजे कमीत कमी 10 ते 15 हजार मुलांमधनं त्यांनी एवढी एवढी मुलं शॉर्टलिस्ट केली आणि त्याच्यामध्ये तू शॉर्टलिस्ट झालास.
हो, शॉर्ट लिस्ट केलं. हो.
पण तू शॉर्टलिस्ट झालास म्हणजे फक्त ही शॉर्टलिस्ट होती ना, पुढे काय झालं? कारण म्हणजे शॉर्टलिस्ट झाल्यावरती सुद्धा टीममध्ये येण्याच्या दृष्टीने मग प्रॅक्टिस मॅचेस खेळवल्या का काय खेळवलं? कारण पहिल्या वर्षी पण ऑप्शन झालं होतं आणि आत्ता दुसऱ्या वर्षी पण ऑप्शन झालं.
ऑप्शन झालेलं, ऑप्शन झालं.
तर पहिल्या वर्षी ऑप्शनच्या आधी, कारण सगळ्याच टीमना बघायचं होतं की वेगवेगळ्या राज्यातले प्लेयर्स कसे खेळतात, काय खेळतात, तर त्यांनी कसं केलं होतं?
हो, आपल्या चेन्नईच्या टीमने ऑप्शन हे ठेवलेलं सिलेक्शन, पण मी त्याच्यात गेलो नव्हतो, मला माहिती नव्हतं इतकं.
हां हां
मी घरीच होतो बसून, आपलं खेळायचो एरियात जाऊन.
हां.
तर तेव्हा एक टुर्नामेंट होती, तर ती टुर्नामेंट खेळलेलो मी एरियातली. तर त्याच्यात 9 बॉल काहीतरी 38 का 40 केलेले मी,
अच्छा, कुठले आपले टिळकनगरलाच होते ग्राउंडवरती?
टिळकनगरच्या ग्राउंडवरती.
हां
मग जेव्हा सिलेक्ट झाल्यानंतर मग सरांनी व्हिडिओ मागितले बॅटिंग बॉलिंगचे, तर मग ती व्हिडिओ एका मित्रांनी काढलेली फोनवर, मग तेच व्हिडिओ मी पाठवले त्यांना.
हां हां. अच्छा, आणि मग त्या बेसिसवरती मग ते सिलेक्ट झाल्यानंतर.
नाही नाही, ते सिलेक्ट झाल्यानंतर माझे इन्स्टावरचे पण व्हिडिओ होते थोडेफार बॅटिंग बॉलिंगचे, मी असेच टाकतो, तर हो, तर त्या बेसिसवर कदाचित घेतलं असेल.
अच्छा अच्छा, इन्स्टावरती तू टाकतोस. हा, बॅटिंग बॉलिंग दोन्हीचे व्हिडिओ टाकतोस तू इन्स्टावर, यूट्यूबवरती पण?
हो, दोन्हीचं टाकतो. हां, यूट्यूबवरती चॅनल आहे माझं स्वतःचं, 23K subscriber आहेत.
अच्छा. पण मग त्याच्यात तू काय काय टाकतोस?
हायलाइट्स व्हिडिओ टाकतो मॅचचे.
अच्छा, मॅचचे.
हो, शूट करतो, बाबा शूट करतात आणि मग ते टाकतो.
हां. अच्छा, हो का?
हो, मजा आहे.
मजा येते तुला ते करायला? बॅटिंग बॉलिंग सगळ्याचे व्हिडिओज टाकतोस.
हो, सगळ्यांचे सगळं.
मग तुला काय, तुला तर युट्यूब, आपलं पण युट्यूब चॅनल आहे, तुला काय टेन्शन आहे?
हा, काय?
हा, काय नाही ना मग काय तुझं आपलं युट्यूब चॅनल आहे, तुझं तर नडनडीत सबस्क्रायबर्स पण आहेत, म्हणजे तू मोठा सेलिब्रिटी आहे.
हो, मोठा नाही.
<laughs> पण हा, पण चेन्नईला अंडर 19 कॅटेगरीमध्ये मग ऑप्शनमध्ये घेतलं कसं?
हो, त्यांनी, मी त्यांना विचारलं नाही कसं घेतलं काय, त्यांनी बिडिंग केली आणि मग ते झालं.
हां. पण म्हणजे एवढ्या लहान वयामध्ये एवढे पैसे, पण ते तुमच्या नावावर येतात का जातात आई बाबांच्याच नावावर?
हो, अकाउंटमध्ये म्हणजे मी नुकतंच अकाउंट खोललं तर माझ्या अकाउंटमध्ये आले आणि नंतर मग ते सगळे पैसे घरी दिले आई बाबांना, मी नाही घेतले काय, सगळे घरी दिले.
हा. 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 पण कसं वाटलं तेव्हा हे झालं तेव्हा? एवढे वर्ष आपण खेळत होतो, पण असं म्हणजे असं कुठे वाटतं का? कारण आता तुमच्या टीम मधले काय सुमित ढेकळे असू देत, ketan mhatre असू देत, ते एकदम सिनियर प्लेअर आहेत ज्यांनी टेनिस बॉलवरती करिअर केलंय आता त्यांचं.
हो, करिअर केले.
आणि तर तुला आधी असं वाटत होतं का की अरे आपल्याला सीझनमध्ये चान्स मिळाला पाहिजे, का अजूनही असं वाटतं की सीझनमध्ये चान्स मिळाला तर जाणार परत?
चान्स मिळाला तर जाणार, पण असं आहे की टेनिसमधून पण भरपूर काय काय शिकू शकतो.
हां.
मग तेच इथे आम्ही येतोय ते त्यांच्याकडनं शिकायला बघतोय.
पण मग टीममधल्या कोणाकोणाकडनं म्हणजे शिकतोयस किंवा बाहेर बाकीच्या टीममध्ये krishna satpute असू देत किंवा हे एवढी वर्ष खेळतायत आणि टेनिस बॉलमध्येच करतायत, तर त्यांच्याबरोबरचे कसे आहेत अनुभव?
हो, चांगले आहेत अनुभव. म्हणजे त्यांना कसं आपण काय विचारलं की ते लगेच असे मदत करायला येतात, सांगतात की हां तू हे कर बाबा. म्हणजे बॅटिंगचं विचारलं तर असं सांगतात, असं असं खेळ. बॉलिंगला सांगितलं तर ज्या जागेवर टाक, कसं करायचं ते सांगतात. फिल्डिंग पोझिशनचं कसं असतं बॉलिंगला ते सांगतात. बरंच हेल्प करतात.
पण टेनिस बॉलमधलं तुझा आवडता प्लेअर कोणता आहे?
माझा आवडता आता सध्या तर ketan mhatre.
मोठ्या मोठ्या सिक्सेस.
हो.
हा, ketan म्हात्रेंनी पण आपल्याला गेल्या वर्षी खूप छान मुलाखत दिली आहे. त्याला रिस्पॉन्स पण चांगला आहे, वेगवेगळ्या भागातून त्याला प्रतिसाद मिळतोय.
हो,
पण ketan म्हात्रेच आहे. मग त्यांच्याकडनं काय काय शिकतोय?
ketan म्हात्रेच.
म्हणजे छडी पण शिकतोय का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडनं ते बॅटिंग स्टाईल, मग ते कुठले कुठले शॉट्स मारतात वेगळे वेगळे हेलिकॉप्टर आणि कवर्सवर.
हां. हां. हां.
ते आता सेकंड मॅचमध्ये मस्त एक मारला कवर्सवर.
हो हो हो, जिंकवून दिली ना मॅच, संपवून टाकली ना मॅच.
हो, संपवून टाकली.
हां.
तसे शॉट्स शिकतोय मी, ट्राय करतोय.
हां.
पण त्याच्यासाठी बॉडी जे पण चालू आहे.
हो, बॉडी जिम पण चालू आहे आता.
आणि हेअरस्टाईल कोणाची आहे, म्हणजे कोणाकडनं घेतली हेअरस्टाईल?
जिम केली हेअरस्टाईल घेतली नाही, मी सलूनमध्ये गेलेलो, त्याला सांगितलं कसे कापायचे तसे काप, टीव्हीवर दिसतंय चांगला दिसला पाहिजे.
हा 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 हा. <laughs> पण ते पण चेंबूर मधलंच चालू झालं का?
हो, टिळकनगरवाले असते आपण.
पण आत्ता टीव्हीवरती सगळे बघतायत, घरचे बघतायत, तर कसं फिलिंग आहे म्हणजे बाकी नातेवाईक सुद्धा, कारण जे एवढे वर्ष म्हणत होते अरे हा काय करतोय असं विचारत असतील ना आधी सुद्धा, तर आता गेले एक वर्ष कसं बदललंय सगळं?
आहे नाही, सगळे खुश आहेत की हा आपल्या घरातला आहे, कोणतरी एवढा वरती गेलाय, चांगलं आहे, सगळ्यांना चांगलं वाटतंय, हा खेळतोय, बाकी काय नाही.
हा हा हा. आणि आई बाबांचं
आई बाबा फुल खुश आहेत.
फुल खुश आहे म्हणजे?
हो, फुल फुल खुश.
पण आता चॅलेंज पुढच्या वर्षी येईल ना, जेव्हा जेव्हा आता या वय ओपन याच्यामध्ये जाणार, तर मग तेव्हाचं टार्गेट काय की यावर्षी जेव्हा कधी चान्स मिळेल तेव्हा जास्तीत जास्त इम्प्रेस करायचं, म्हणजे पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी ओपन व्हायचं. हो, इम्प्रेस करायचं.
आत्ता शुभम सांगळे आणि तू हे दोन अंडर 19 वाले आहेत ना, तर आता टार्गेट काय पुढच्या वर्षीसाठी?
हो, 2 अंडर 19. हो. तर पुढच्या वर्षीसाठी पेस वाढायची आहे, तब्येत वाढवायची आहे आणि मोठे मोठे षटकार मारायचे.
हा. पण आत्ता आत्ता षटकार तू मारतोसच, मग त्याला ताकद येते कुठून आत्ता?
हो, आता प्रॉपर जिम चालू आहे मागच्या एक वर्षापासून, तर ते करतोय, त्याच्याने येते पावर.
हम्म. पण या tennis cricket म्हणजे तू जेव्हा चेन्नई सिंगममध्ये आलास गेल्या वर्षी, तेव्हा तुला त्याचा फायदा झाला का की डाएट असू दे किंवा जिमिंग असू दे, जे तू आधी करत नव्हतास, पण जे इकडे या सेटअपमध्ये आल्यानंतर त्याचा तुला फायदा झाला असं झालं?
हो हो हो, फायदा झाला त्याचा, कारण त्याच्यामुळे मी जिम इथे ट्रेनर होते, त्या ट्रेनरने मला सांगितलं कसं काय वर्कआउट करायचं, डाईट सांगितली, तर ते करत करत थोडं मागच्या वर्षीपासनं बेटर आहे मी फिजिकमध्ये मागच्या वर्षी.
आणि मला फक्त तुझे या टेनिस बॉल क्रिकेटमुळे म्हणजे ओनर्स असू देत, हे असू देत, कोणाचा हिरो हिरोईनशी संबंध आला, त्यांच्याशी काही बोलता आलं, तशा काही मजा झाल्या की नाही?
मागच्या वर्षी फक्त एकदा सूर्या सरांशी बोललेलो.
या वर्षी पण आले होते ना सूर्या सर?
हो, आलेले, तेव्हा पण बोललो, परत भेटून चांगलं वाटलं तुमच्याशी.
हा हा.
तर चांगले मागच्या वर्षी पण बोललेले, मी त्यांना बोललो हाय सर कसे आहे, चांगलं आहे, तुझा कॉन्फिडन्स आवडला मला.
पण हा. <laughs> अच्छा, असं बोलणं झालं होतं काय तो अदरवाईज अशा लोकांना भेटण्याचा काही संबंधच येणार नाही ना.
हो, संबंधच नाही, पण ते पण डाऊन टू अर्थ आहेत, चांगले आहेत सूर्या सर.
चांग
आम्हाला एक लुंगी आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये असतात असं शाल, ती दिलेली त्यांनी मागच्या वर्षी.
हा हा. अच्छा, सगळ्या प्लेयर्सना दिले.
हो, सगळ्या प्लेयर्सला
आणि या वर्षी पण आले होते.
आले होते यावर्षी.
गेल्या वर्षी तुम्ही सेमीफायनलला हारला, तर यावर्षी एक
सेमीफायनलला हरलो आम्ही, यावर्षी फायनलला जाऊन जितायचंच आहे.
जिंकायचं असं ठरलंय.
हो, ठरलंय.
हा.
पण आत्ता तुमचं कोचिंग कोण करताय आता?
आता करुणा कोटियन सर करतात आणि मंदार
म्हणजे तनुष कोटी यांचे वडील ना, ते टेनिस बॉल क्रिकेटमधलं खूप मोठं नाव आहे.
बाबा. हो, मोठं नाव.
चांगलं आहे. टेनिस बॉल क्रिकेटमध्ये आपण आता दरवर्षी वेगवेगळे इंटरव्ह्यू करतोय.
हो.
कृष्ण सातपुतेंचा झाला आहे, ketan mhatre झाला आहे, सुमित डेके यांचा झाला आहे, विजय पावले यांचा झालेला आहे. तर अजून 4-5 वर्षांनी आपण असं म्हणू की आपण vedant mayekarचाही परत एकदा इंटरव्ह्यू करूया. अशा शुभेच्छा देतो तुला.
हो सर.
आणि केस पण जसे वाढतायत तसं करिअर पण तुझं असंच वाढू दे आणि बॉडी पण अशीच वाढू दे, अशा हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या भागात मात्र आम्ही इकडेच थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.